नमस्कार, आपण पाहताय Sangli News. विट्यात राष्ट्रध्वजाचा अपमान झाल्यामुळे प्रशासनाकडून दिलगिरी व्यक्त. विटा शहरातील प्रशासकीय इमारतीमधील असणाऱ्या भारतीय ध्वजाचा अपमान झाल्याने सर्व देशप्रेमींनी तहसीलदार कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केले. यावेळी उपस्थित सर्व देशप्रेमींनी घोषणाबाजी केल्याने एकच गोंधळ पाहायला मिळाला. आज पंधरा ऑगस्ट निमित्त सर्वच ठिकाणी मोठ्या उत्साहात ध्वजारोहण करण्यात येते. विटा येथील प्रशासकीय कार्यालयामध्ये ध्वजारोहण करण्यात आले. मात्र हे ध्वजारोहण करताना जो तिरंगा ध्वज आहे तो अस्वच्छ व डागाळलेला असल्याचे काही सुजाण व सजग नागरिकांना दिसले. परंतु ध्वजारोहणाचा कार्यक्रम सुरू असल्याने उपस्थित नागरिकांनी त्यात व्यत्यय आणला नाही. तेथील ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर संबंधित प्रशासकीय अधिकारी व कर्मचारी वर्ग तिथून निघून गेले. आम्ही त्यांना त्यांची झालेली चूक दाखवण्यासाठी थांबलो असतानाही त्यांनी पळ काढला अशी चर्चा उपस्थित नागरिक करताना दिसून आले. त्यामुळे या सर्वच नागरिकांनी आपल्या तीव्र भावना व्यक्त करीत प्रशासनाविरुद्ध घोषणाबाजी सुरू केली. अचानकपणे हा सर्व प्रकार नागरिकांच्या लक्षात आल्याने सर्वांनीच या मुर्दाड अधिकाऱ्यांच्या विषयी राग व्यक्त केला. यावेळी पोलीस प्रशासनाने वेळीच हस्तक्षेप करीत सर्व संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यांना खाली बोलावून घेतले. त्यावेळी प्रशासकीय अधिकारी व देशप्रेमींच्या मध्ये शाब्दिक चकमक पाहायला मिळाली. विट्याचे पोलीस निरीक्षक शरद मेमाणे यांनी सर्व आंदोलनकर्त्यांशी वेळीच योग्य समन्वय साधून या प्रसंगावर योग्य तो तोडगा काढला, अन्यथा परिस्थिती चिघळून हाताबाहेर गेली असती. या प्रसंगी झालेल्या चुकीबद्दल संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्याने भारत देशाची व सर्व भारतीय नागरिकांची दिलगिरी व्यक्त करीत याविषयी पडदा टाकण्यात आला. झालेल्या प्रसंगाची चर्चा विटेकर नागरिक मात्र मोठ्या प्रमाणात करताना दिसून आले. सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.